नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. डे ची गरज नाही भाग एक. कॉलेजमधला रोज डे साजरा करण्याचा दिवस. सगळ्या कॉलेजवर लाल रंगाची उधळण झाल्यासारखं वाटत होतं. तरुणाई विशेष सजून इकडून तिकडे मिरवताना दिसत होती. बऱ्याच प्राध्यापकांनी तास घेतलेच नव्हते. त्यामुळे कॉलेज कट्टा, कॅन्टीन, लॉनमध्ये तरुणाईंचे थवेच्या थवे फुलले होते. स्पृहा एका रिकाम्या वर्गात तिच्या मैत्रिणींबरोबर बसली होती. आज तिलाही एक गुलाब मिळालं होतं. तिला एक गुलाब आणि त्याच्याबरोबर छोटंसं ग्रीटिंग कार्ड. पाठवणाऱ्याने स्वतःचं नाव लिहिलं नव्हतं, त्यामुळे दोघी मैत्रिणी मिळून अंदाज बांधत बसल्या होत्या. स्पृहाने तिच्याच वर्गातल्या अभिला त्या दोघी बसलेल्या वर्गासमोर दोन तीन वेळा फेऱ्या मारताना बघितलं. तिचे डोळे अचानक चमकले. स्पृहाने एक गंमत करायची ठरवले. तिने त्या कार्डवर लिहिलं, thank you अभि, आणि ते कार्ड गुलाबावर ठेवून ती उठली. तिथून जाता जाता ती मैत्रिणींच्या कानात काहीतरी कुजबुजली आणि त्या दोघीही वर्गाबाहेर आल्या. अभि त्या वर्गात शिरला आणि त्याने त्या कार्डवर झडप घातली. घाईघाईने कार्ड उघडून वाचताना त्याच्या चेहऱ्यावरचे भाव टिपण्यासारखे होते. स्पृहा आणि तिची मैत्रीण हसतच आत आल्या आणि त्यांना बघून अभि ओशाळला. हा सात वर्षापूर्वीचा कॉलेजमधील प्रसंग पलंगावर आडव्या झाल्या झाल्या स्पृहाच्या डोळ्यांसमोर तरळला. छातीवर ठेवलेलं पुस्तक उचलताना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचलं गेलं. तिने पटकन ते हाताने सोडवलं. पुस्तक बंद करून ती उठली आणि अभ्यासाच्या टेबलाकडे गेली. तिथे वरच्या कप्प्यात हात घालून तिने ठेवलेली वह्या, पुस्तकं, डायऱ्या आणि सुट्टे कागद तिने वर खाली केले. त्या सगळ्यांच्या तळाशी तिला रेक्झिनचं एक फोल्डर दिसलं. तिने ते घाईघाईनेच ओढून बाहेर काढलं आणि छातीशी कवटाळलं. ती जलद गतीने चालत पुन्हा पलंगाकडे गेली. पलंगावर पालथी होऊन तिने ते फोल्डर फोल्डर उघडलं. फोल्डर उघडताच सहा सात छोट्या मोठ्या आकाराची ग्रीटिंग कार्ड्स खाली घरंगळले. तिने त्या फोल्डरच्या मागच्या बाजूला असलेल्या खणात हात घातला आणि त्यातील एक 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 वस्तू ती बाहेर काढू लागली. एक हृदयाच्या आकाराची चंदेरी चावी तिने बाहेर खेचून काढली. त्या चावीकडे प्रेमभराने बघत तिला बाजूला पलंगावर ठेवत तिने परत खणात हात घातला आणि एका हृदयाच्या आकाराचे लाल रंगाचे स्माइली सॉफ्ट टॉय बाहेर काढलं. त्याला चावीच्या बाजूला ठेवून तिने परत हात आत घातला आणि तिच्या हातात एक सोनेरी पैंजण लागले. पैंजण हातात घेऊन ती पलंगावर झोपली. पैंजण हातात उंच धरून त्याला ड त्याला लटकलेल्या एकुलत्या एक घुंगराला तिने हलकेच हलवले. त्यासरशी मंदशी रुणझुण असमानतात पळभर घुमली. पैंजण हलवत रुणझुण ऐकण्यात ती काही वेळ रमली.
मग त्या खाण्यात सापडलेल्या केसांना लावण्याचा एक रबरी कापडी बँड तिने बाहेर काढला. त्या बँडला ताणून त्यावर नाक घासत ती खुदकन हसली. मग स्वतःलाच स्वतःच्या मिठीत घट्ट पकडून ती लाजली. तेव्हा तिचा चेहरा आरक्त झाला होता. स्पृहा, चहा पिणार का गं तू? सासूबाईंचा आवाज ऐकून स्पृहा भानावर आली. तिने इतरत्र पसरलेले ग्रीटिंग कार्ड्स गोळा केली आणि परत फोल्डरमध्ये ठेवली. विखुरलेल्या वस्तू परत फोल्डरच्या खाण्यात ढकलल्या आणि ती चहा करायला स्वयंपाकघराच्या दिशेने गेली. जाता जाता सासूबाईंचा प्रश्न तिच्या कानावर पडला. राजूचा काही निरोप? बहुराष्ट्रीय कंपनीत काम करणाऱ्या स्पृहाला ऑफिसला सुट्टी होती. शनिवारची संध्याकाळ होती. राजू त्याच्या ऑफिसच्या कामासाठी दिल्लीला गेला होता. त्याला जाऊन तीन दिवस झाले होते. चहा संपला आणि त्याचा फोन आला. स्पृहाने पटकन फोन उचलला. बोल, ती म्हणाली. काम अजून दोन दिवस लांबणार असं दिसतंय गं. हं, कळलं. ठेवते मी फोन. स्पृहा त्याच्या टूरचे दिवस वाढले हे ऐकून दुःखी झाली. अगं काय झालं? आता हे माझ्या हातात आहे का? सांग बघू. तू असं कर, आई-बाबांना घेऊन कुठेतरी फिरायला जा. टाइमपास होईल. त्याचा तो सल्ला तिने ऐकला खरं आणि तिच्या नाकपुड्या रागाने थरथरल्या. मग काही न बोलता तिने फोन खाली ठेवून दिला. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.